खासदार dhananjay mahadik यांनी केलेल्या मागणीला रेल्वे मंत्रालयानं सकारात्मक प्रतिसाद दिला आणि Kolhapur मुंबई महालक्ष्मी एक्सप्रेसचे जुने प्रवासी डबे बदलण्यात आले. नव्या प्रवासी कोच असलेल्या महालक्ष्मी एक्सप्रेसला आज Kolhapur च्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज रेल्वे टर्मिनसवरून हिरवा झेंडा दाखवण्यात आला. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी ऑनलाईन पद्धतीनं फ्लॅग ऑफ केला आणि नव्या डब्यांची महालक्ष्मी एक्सप्रेस धावू लागली. Kolhapur मुंबई Kolhapur या मार्गावर रोज धावणाऱ्या महालक्ष्मी एक्सप्रेसला प्रवाशांचा उदंड प्रतिसाद असतो. महालक्ष्मी एक्सप्रेस नेहमीच ओव्हरफुल असते. मात्र गेल्या काही वर्षात महालक्ष्मी एक्सप्रेसच्या प्रवासी डब्यांची अवस्था अत्यंत केविलवाणी बनली होती. महालक्ष्मी एक्सप्रेसचे प्रवासी कोचेस अत्यंत जुने झाले होते. रेल्वे डब्यातील खुर्च्या, झोपण्याचे बर्थ यासह सर्व सामग्री जुनी झाल्यानं प्रवाशांमध्ये नाराजी व्यक्त व्हायची. शिवाय अनेक डब्यांमध्ये अस्वच्छता असायची. या पार्श्वभूमीवर खासदार dhananjay mahadik यांनी रेल्वे मंत्रालयाकडं आणि रेल्वे मंत्र्यांकडे पाठपुरावा करत महालक्ष्मी एक्सप्रेसला नवे प्रवासी डबे जोडावेत अशी मागणी केली होती. या मागणीला यश आलं आणि आजपासून नव्या प्रवासी कोचेससह महालक्ष्मी एक्सप्रेस धावू लागली. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी ऑनलाईन पद्धतीनं फ्लॅग ऑफ केला आणि नव्या आलिशान आणि दिमाखदार रेल्वे कोचेससह महालक्ष्मी एक्सप्रेस मुंबईला रवाना झाली. आज रात्री आठच्या सुमारास Kolhapur च्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज टर्मिनसवर हा छोटेखानी सोहळा झाला. नामदार दानवे यांनी ऑनलाईन प्रणालीतून हिरवा झेंडा फडकवताच आधुनिक आणि सुसज्ज प्रवासी कोचची महालक्ष्मी एक्सप्रेस सुटली. यावेळी नामदार चंद्रकांतदादा पाटील हे सुद्धा ऑनलाईन उपस्थित होते. तर Kolhapur रेल्वे स्थानकावर खासदार dhananjay mahadik यांच्यासह खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार अमल mahadik, भाजपचे महानगर अध्यक्ष विजय जाधव, जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, समरजितसिंह घाटगे, महेश जाधव, राहुल चिकोडे, कृष्णराज mahadik, जयेश ओसवाल, राजसिंह शेळके, संजय निकम, संग्राम निकम, रुपाराणी निकम, शिवनाथ बियाणी यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. Kolhapur करांच्या सोयीसाठी केलेल्या पाठपुराव्याला यश आल्याबद्दल खासदार mahadik यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचे जाहीर आभार मानले.